Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. थोर साहित्य डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध पक्ष संघटनेच्या वतीने उदगीर तहसीलदाराच्या वतीने विनम्र अभिवादन. थोर साहित्यिक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त दिनांक 1 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार रोजी त्यांच्या पुष्पहार अर्पण करून विविध पक्ष संघटना तहसीलदार राम बोरगावकर यांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक बन्सीला दादा कांबळे, बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे सतीश पाटील, बाबासाहेब सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते बंटी कसबे, रिपाईचे सुशील कुमार शिंदे, ॲडव्होकेट चव्हाण, प्राचार्य नरेंद्र लॉ कॉलेज संतोष स्वामी, शिवाजी तिवारी, शंकर मामा सपनोरे, रवी डोंगरे, राजू पवार, गोरख वाघमारे, गोरख शेवाळे, सुनील पाटील आदीसह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी उदगीर तहसीलचे तहसीलदार माननीय बरोबर साहेब या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना कोटी कोटी प्रणाम करण्या ठिकाणी आले आहेत. सर्व धर्माच्या वतीने, सर्व पंथाच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना आज त्यांच्या 105 जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करीत नाही. अण्णाभाऊ साठेचे काम हे सर्व समाजासाठी होतं. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी गोरगरिबासाठी, स्वदेशासाठी लिखाण करून एका विद्वान पंडिताला लाजवे असे लिखाण त्यांनी केलेलं आहे. दीड दिवस शाळेत जाऊन अत्यंत मोठे लिखाण अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी कधी झुकले नाहीत, कुणाच्या पुढे वाकले नाहीत. संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं काम फार मोठं आहे आणि त्यांना सर्व धर्माच्या वतीने विनम्र अभिवादन करावं यासाठी उदगीरच्या तहसीलदार या ठिकाणी आले. आम्ही देखील बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध धर्माच्या वतीने, आमचे बंटीभाई असतील, सर्वांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम आम्ही अण्णाभाऊ साठेंना करतो. जय हिंद, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे की जय.